मला असं वाटतं की महाभारत जे टीव्हीवरती लागायचं ते मोस्टली सगळ्यांनी बघितलं असेल. मी तर 4-5 वेळा बघितलं असेल. खूप मस्त सिरियल होती, म्हणजे त्यात जे कॅरेक्टर होते खरंच महाभारतातले खरे कॅरेक्टर वाटत होते. पण जेव्हा मी महाभारत पुस्तक वाचलं तेव्हा मला त्यातल्या खूप गोष्टी स्किप केल्यासारख्या वाटल्या. त्यामुळे डोक्यात कल्पना आली की आपण एकदम ॲज it is Mahabharat लोकांपर्यंत पोहोचवावं. त्यामुळे मग मी महाभारताची मराठी प्रत वाचायला घेतली. त्यामध्ये काही शब्द इतके कठीण होते की त्याचा अर्थ सुद्धा मला कळत नव्हता. डोक्यावरून जाणं बोलतात ना, त्यातला प्रकार होता. मग मी रिसर्च वगैरे करून त्या शब्दांचा अर्थ शोधून काढला आणि मग सोप्या भाषेमध्ये लिहून काढलं. या चॅनलवर मी संपूर्ण महाभारत पुस्तकावर व्हिडिओ घेऊन येणार आहे. मला महाभारत आणि त्यातले कॅरेक्टर जितके एक्सप्लोअर करता येतील ना तितके मी एक्सप्लोअर करणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येणार आहे. आता आपण आदिपर्वाच्या पहिल्या भागाला सुरुवात करूया. एके दिवशी लोमहर्षाचा मुलगा उग्र नैमिषारण्यात सर्व ऋषीमुनी जमले होते, त्यांना भेटायला गेला.
शव
तिथे गेल्यावर त्यांनी सर्वांना नमस्कार केले. त्यांच्यामध्ये 12 वर्ष तप केलेले शौनक कुलवती ऋषी पण होते. तो बालक इतका तेजस्वी होता की त्याला तिथे जमलेल्या इतर ऋषींनीही नमस्कार केला आणि मग सर्व आपापल्या आसनावर बसले. मग काही वेळाने एका ऋषींनी त्याला प्रश्न विचारला की तू इतके वर्ष कुठे होतास? त्यावर त्याने सांगितले, एके दिवस तो जन्मेजयाच्या सर्पयज्ञाला गेला होता. तेव्हा तिथे वेदव्यासांनी महाभारत ही कथा ऐकवली व त्या कथेत त्यांनी कुरुक्षेत्र व अनेक पवित्र ठिकाणांची नावे सांगितली. त्या ठिकाणांना भेट द्यायची माझ्या मनात इच्छा निर्माण झाली, म्हणून मी सर्व ठिकाणे फिरलो आणि मग इथे आलो. तेव्हा मग सगळ्या ऋषींनी उग्रश्रवाला सांगितले की आम्हाला माहिती आहे की हे महाभारत व्यासांनी देवांना ऐकवले आहे आणि हे वेदांचे सार आहे. त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की तू आम्हाला महाभारत सांगावे. मग उग्रश्रवांनी विष्णूला नमस्कार करून कथेला सुरुवात केली. ज्या वेळेस आपल्या विश्वामध्ये काही नव्हतं त्यावेळेस फक्त एक विशाल अंड होतं. त्या अंड्याची उत्पत्ती अंधारातून झाली होती आणि त्याचं नाव महादिव्य होतं. त्या अंड्यातूनच ब्रह्मदेवांची उत्पत्ती झाली. त्यानंतर त्या अंड्यातून मनु, वशिष्ठ, परमेष्ठी, 10 प्रचेता आणि दक्षाचे 7 मुलं असे 21 प्रजापती बाहेर आले.
दक्ष
त्यानंतर त्या अंड्यातून विश्वदेव नावाचा माणूस बाहेर आला. त्यानंतर अंड्यातून आदित्य, वसु, अश्विनी कुमार, यक्ष, साध्ये, पिशाच, गृहक आणि पित्र बाहेर आले.
गृह
मग त्यातून ब्रह्मर्षी आले. त्यानंतर त्यातून स्वर्ग, आकाश, काळ, दिवस, रात्र, सजीव, निर्जीव उत्पन्न झाले. आपल्याला माहीत नसलेली अदृश्य सृष्टीसुद्धा त्यातूनच उत्पन्न झाली. जेव्हा सृष्टीचा नाश होईल तेव्हा अंड्यातून आलेल्या सर्व गोष्टी पुन्हा अंड्यामध्ये जातील. जेव्हा दुसरे युग येणार असेल तेव्हा पुन्हा त्या अंड्यातून नवीन सृष्टी निर्माण होईल, जी कदाचित आधीच्या सृष्टीपेक्षा वेगळी असेल.
तेल.
ही प्रक्रिया आत्ताच होत नाहीये, तर ही अनंत काळापासून सुरूच आहे आणि सुरूच राहील. तुम्हाला देवांची संख्या माहिती आहे का?
काळजी नका करू, नसेल माहिती तर सांगते. एकूण 36,333 देव आहेत. तर बृहद्भानू, चक्षु, आत्मविभवसू, सवित, ऋचिक, अर्क, भानू, आस्व, मय्य आणि रवी ही त्यांची मुलं आहेत. सगळ्यात लहान मुलगा मय्य आणि त्याच्या मुलाचे नाव होते देवव्रत. देवव्रताच्या मुलाचे नाव होते सुव्रत. सुव्रताला 3 मुलं होती, दशज्योती, शतज्योती आणि सहस्रज्योती. त्यांना असंख्य मुले झाली. त्यातूनच कुरु, यदु, ययाती, इक्ष्वाकू आणि भरत घराण्याची सुरुवात झाली. त्यातून अनेक राजे जन्मले आणि पृथ्वीवरती वस्ती करून राहू लागले. त्यांनी वेद, विज्ञान, धर्म, अर्थ, काम अशा सर्व विषयांवर अभ्यास केला. मग माणसाने कसे जगावे यावरती नियम करण्यात आले आणि ह्या गोष्टी व्यासांनी महाभारत या रचनेत लिहिल्या. व्यासांची अशी इच्छा होती की महाभारत येणाऱ्या सर्व पिढींना समजायला हवे. त्यामुळे त्यांनी काव्य आणि गोष्टींच्या स्वरूपात महाभारत लिहिले. महाभारत समजायला खूप सोपे आहे, पण आपण खूप पुढची पिढी असल्यामुळे आपल्याला काही शब्द समजायला कठीण जातात. जीवन जगणे शिकण्यासाठी महाभारत वाचणे किंवा ऐकणे गरजेचे आहे, कारण महाभारतामध्ये जीवनात येणाऱ्या प्रत्येक प्रॉब्लेम्सवर सोल्युशन आहे. वेदव्यास ही रचना लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल या चिंतेत होते. ही रचना खरंच खूप चांगली असल्यामुळे ब्रह्मदेव व्यासांना भेटायला आले. तेव्हा व्यासांनी ब्रह्मदेवांना सांगितले की या रचनेत मी भय, चांगले वाईट विचार, आज व येणाऱ्या काळातील समस्या, वेगवेगळे आजार, विचारांवर ताबा, जीवन जगण्याच्या पद्धती, कर्तव्य, वैराग्य, संन्यास, सांसारिक जीवन या गोष्टी, तसेच चार युग, वेद, आत्मा कशी कार्य करते, अध्यात्म म्हणजे काय, असे वेगवेगळे विषय कथेत सांगितले आहेत. तसेच यात्रेची ठिकाणे, तीर्थक्षेत्रे, पवित्र नद्या, पर्वत, समुद्र, महत्त्वाची वने, नगरे, राष्ट्र, भाषा, लोकांचा माइंडसेट, जे विषय माणसाला माहिती असणे गरजेचे आहे ते सगळंच यात आहे. त्यावर ब्रह्मदेव व्यासांना म्हणाले, मी तुमच्या दिव्य अशा ज्ञानाचा आदर करतो. तुम्ही या रचनेने कितीतरी लोकांचे जीवन बदलणार आहात. तुम्हाला याला काव्य म्हणायचंय ना, तेव्हा लोक पण ह्याला काव्यच बोलतील. तुमच्यासारखा कवी होणार नाही. तुम्ही सर्व कवीमध्ये श्रेष्ठ कवी राहाल. त्यानंतर हिरण्यगर्भ सांगतात, माझ्या मते या रचनेचे लिखाण श्री गणेशांनी केले पाहिजे, कारण त्यांनाच असे काव्य व्यवस्थितपणे लिहिता येईल. त्यानंतर भगवान गणेश येतात. व्यास त्यांना आदरपूर्वक नमस्कार करतात.
व बसण्याची विनंती करतात. त्यानंतर व्यासमुनी त्यांना विनंती करतात की तुम्ही माझ्या महाभारत रचनेचे लिखाण कराल का? मी माझ्या डोक्यामध्ये ते रचून ठेवले आहे. आता मी हे तुम्हाला लिहिताना सांगेन. ही विनंती ऐकून भगवान गणेश म्हणतात, तुम्ही जर न थांबता हे सांगणार असाल तरच मी ते लिहेन. त्यावर व्यासमुनी बोलतात, जर मी विचार करायचा थांबलो तर तुम्ही लिहिणे थांबवा. दोघंही होकार देतात. ओम उच्चारून गणेशांनी लिहिण्यास सुरुवात केली. व्यासांना काव्य स्वतः लिहायचे होते, त्यामुळे व्यास गणेशांना कठीण शब्द सांगत होते आणि बुद्धीचे देवता गणेशांना सुद्धा समजायला कठीण जात होते. तरी व्यास ऋषी मात्र खूप पटापट सांगत होते. महाभारतात जीवन कसे जगायचे याचे संपूर्ण ज्ञान आहे व जीवनामध्ये आपला धर्म काय आहे, फायदा तोटा, सुख दुःख कसे हाताळायचे, मोक्ष व मर्यादा काय आहे. पुराणातील कथा माणसाचा माइंडसेट पूर्ण बदलतात. पुराणातील इतिहास वाचला की त्यांनी केलेल्या चुका आपण पाहतो आणि आपण त्या चुका करण्यापासून वाचतो. आपल्याला व्यावहारिक ज्ञान शिकायचे असेल तर पुराण वाचणे हे बेस्ट ऑप्शन आहे. महाभारत सर्वांना जगण्याचा अर्थ शिकवतो. पुढे उग्रश्रव सांगतो की गंगापुत्र भीष्माच्या विनंतीवरून विचित्रवीर्य राजा हा दोन बायकांपासून तीन तेजस्वी दिसणाऱ्या मुलांचा पिता होतो. त्या पुत्रांची नावं धृतराष्ट्र, पांडू व विदुर अशी होती. महाभारतामध्ये औरू घराण्याचे औदात्य, गांधारचे पावित्र्य, विदुराचे शहाणपण, कुंतीचा निर्मळपणा, वासुदेव कृष्णाची दैविकता, पांडूच्या पाचही मुलांचा चांगुलपणा आणि त्याचबरोबर धृतराष्ट्राच्या मुलांचे दुर्गुण सांगितले आहेत. महाभारतामध्ये सगळ्यात आधी फक्त 24,000 कडवी होती. त्या भागास भारत असे म्हणतात. त्यानंतर व्यासांनी आणखीन 49 कडवी वाढवून स्वतःच्या मुलाला म्हणजे शुकाला शिकवली. त्यानंतर अजून 60 लक्ष कडवी वाढवली. त्यातली 30 लाख कडवी देवांमध्ये, 15 लाख कडवी पितरांमध्ये, 14 लाख गंधर्वांमध्ये, 1 लाख माणसांमध्ये प्रसिद्ध झाली. देवांसाठी नारदाने गायली, देवांनी पितरांसाठी व शुकाने राक्षस, यक्ष यांच्यासाठी गायली.
पुढील
कहाणी म्हणजे राजा पांडूने त्याच्या चतुराईने व ताकदीने अनेक देश जिंकले. एके दिवशी जंगलात ते शिकारीसाठी गेले. ते तेथे मृगांची शिकार करत असताना दुर्दैवाने ते एका हरणास हरिण मादीसह जवळीक साधत असताना मारतात. त्यावेळी मरता मरता ते हरिण पांडूला शाप देते की पांडूसुद्धा त्याच्या पत्नीसोबत जवळीक साधू शकणार नाही. त्या शापामुळे पांडूच्या पत्नींनी देवांकडून पुत्र प्राप्ती केली. त्यासाठी कुंतीने यम, इंद्र, वायू आणि माद्रीने अश्विनी कुमार निवडले. ती पुत्रे कुंती मातेच्या निगराणीत मोठी झाली. नंतर द्रोणाचार्यांच्या आश्रमात वाढली व त्यांच्याबरोबर धृतराष्ट्रांची मुले सुद्धा होती.
द्रोणाचार्य कौरवांना आणि पांडवांना म्हणाले की तुम्ही एकमेकांचे भाऊ आहात, त्यामुळे तुम्ही भावांसारखे राहा. आश्रमात कौरव पांडवांना पांडूची मुलं अशी हाक मारायचे. पांडुपुत्रांना ते खटकायचं, पण आश्रमातल्या इतर लोकांना आनंद वाटायचा. तरी त्यातले काही बोलले, पांडूला तर मुलं होऊ शकत नव्हती, तर मग ही पांडूची मुलं कशी असतील? कितीही शंका असली तरी आश्रमातले लोक त्यांना पांडूची मुलंच म्हणून हाक मारायचे. लोकांनी त्यांचे स्वागत इतके जंगी केले की त्याचा जल्लोष स्वर्गापर्यंत पोहोचला. त्यांचे फुलांनी स्वागत केले आणि इतर कौतुकाच्या ज्या गोष्टी झाल्या त्या कौरवांना आवडल्या नाही व तेव्हापासूनच त्यांच्या मनात पांडवांबद्दल राग होता. पांडवांना शिक्षणाची आवड असल्यामुळे त्यांनी वेद व इतर आवश्यक शास्त्रांचा अभ्यास पूर्ण केला. कोणीही त्यांच्या जन्माच्या कारणावरून त्यांचा कधीही अपमान केला नाही. शिक्षण संपल्यावर पांडव राज्यकारभार सांभाळू लागले. राजघराण्यातील प्रमुख मंडळी युधिष्ठिराच्या पवित्र वागणुकीने, अर्जुनाच्या शौर्याने व कुंतीच्या वडीलधाऱ्यांशी असलेल्या नम्र वागणुकीने तसेच नकुल सहदेवाच्या नम्रपणामुळे नेहमी खुश असत. काही काळाने एका स्वयंवरामध्ये अर्जुन कृष्णा या राजकुमारीला इतर राजांना धनुर्विद्येत हरवून जिंकतो व ह्या प्रसंगानंतर अर्जुनाला जगातील सर्वोत्तम योद्धा म्हणून ओळखले जाऊ लागले. त्याच्यासमोर योद्धे टिकू शकत नव्हते. युद्धात त्याने आजूबाजूच्या सर्वच राजांना हरवल्यामुळे युधिष्ठिराने अर्जुनाचा राजसूय यज्ञ केला. त्याच वेळेस भीम आणि अर्जुनाने मगध देशाच्या अतिबलवान व क्रूर जरासंधला मारले होते आणि मगध देशातील जनतेला संरक्षण दिले होते. ह्या यज्ञामुळे त्यांच्या सामर्थ्यात मोठी वाढ झाली होती. त्या यज्ञाला त्यांचा चुलत भाऊ दुर्योधन आलेला होता व पांडवांचे अफाट वैभव, मायासुराने बांधलेला वाडा व त्यातील वैभव संपन्न वस्तू बघून भयंकर चिडतो आणि पांडवांना काहीही करून मारण्याचा निश्चय करतो. त्यात त्याला त्याची 99 भावंडे मदत करायला तयार होतात. त्यात भर म्हणून की काय, भीम एका प्रसंगी दुर्योधनाची चेष्टा करून आणखीन त्याच्या मनात द्वेषाची आग भडकवतो. धृतराष्ट्राला त्याच्या मुलांच्या दुर्गुणांची जाणीव होती, तरीसुद्धा केवळ पुत्रप्रेमापोटी त्यांनी दुर्योधनाला पांडवांबरोबर द्यूत खेळायची परवानगी दिली. पांडवांचा मित्र वासुदेव अर्थात कृष्ण जेव्हा त्यांना समजते की या द्यूतामध्ये कपट कारस्थान होणार आहे, तरीही त्यांनी विधिलिखित आहे असे समजून पुढे होईल ते काय पाहू हा विचार केला. पांडव व कौरव यांच्यातील भेद मिटावा म्हणून विदुर, भीष्म, द्रोण आणि कृप हे बरेच प्रयत्न करतात, पण त्यांना तो वाद मिटवता येत नाही. अखेरीस युद्ध होते, त्यात क्षत्रिय क्षत्रियांस मारून टाकतात.
त्यात पांडवांचा विजय होतो ती वार्ता कौरवांचे पिता धृतराष्ट्र दुःखी अंतःकरणाने जुने प्रसंग आठवतात आणि संजयाला बोलतात, तू सर्व शास्त्रात जाणकार आहेस, तू बुद्धिमान व तुला व्यावहारिक ज्ञान आहे. मी प्रामाणिकपणे तुला सांगतो, मला हे युद्ध अजिबात नको होते. माझ्या घराण्याचा नाश पाहण्यात मला किंचितही आनंद वाटला नाही.
मी कधीही माझी
मुलं व पांडूची मुलं ह्यात फरक केला नव्हता. मला जाणीव होती की माझी मुलं दुर्व्यसनी झाली आहेत व ते माझा मी आंधळा व वृद्ध असल्यामुळे द्वेष करतात. तरीसुद्धा केवळ पितृप्रेमामुळे मी हे सर्व सहन करीत होतो. त्या प्रेमामुळे मी दुर्योधनाच्या सर्व वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष करत राहिलो. कारण त्या राजसूय यज्ञाच्या वेळी भीमाने दुर्योधनाचा अपमान केला तो मला सहन झाला नव्हता. जेव्हा दुर्योधनाला व मला कळले की तो कधीही युद्धात पांडवांना हरवू शकणार नाही, तेव्हा मी माझा मेहुणा शकुनीचा द्यूतामध्ये कपट कारस्थान करण्याचा सल्ला मांडण्याची परवानगी दिली. त्यानंतर धृतराष्ट्र सगळे जुने प्रसंग आठवत होते. त्यानंतर ते म्हणाले, अर्जुनाने सुकुमार राजकन्या कृष्णाला इतर राजांना हरवून वरले होते. मधु घराण्यातील राजकन्या व श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा अर्जुनाने विवाह करून द्वारकेतून पळून आणली होती आणि तिचे दोन भाऊ श्रीकृष्ण व बलराम अर्जुनाचे मित्र म्हणून इंद्रप्रस्थात आले होते. अर्जुनाने त्याच्या दिव्य अस्त्राने इंद्राने सुरू केलेला पाऊस थांबवून अग्निदेवाच्या मदतीने खांडववन जाळून टाकलं होतं. पाचही पांडव त्यांच्या आईसह लाक्षागृहातून सही सलामत सुटले होते. पांचाल राजकन्या पांडवांनी जिंकली व ती त्यांची पत्नी झाली आणि पांचाल नरेश पांडवांना सामील झाले होते. क्षत्रियांमध्ये श्रेष्ठ व मगध नरेश जरासंधला भीमाने मल्लयुद्धात मारले. पांडवांनी आपल्या सामर्थ्याने अनेक राज्ये जिंकून राजसूय यज्ञ केला. भर दरबारात द्रौपदीचे दुशासनाने वस्त्रहरण केले. दुशासन द्रौपदीचे वस्त्रहरण करत असताना तिच्या अंगावर भला मोठा कपडा आला, ज्याला काही अंत नव्हता. दुर्योधनाकडून द्यूतात युधिष्ठिर हरल्यावर व स्वतःचे राज्य घालवल्यावर सुद्धा त्याचे भाऊ त्याच्याबरोबर ठामपणे उभे होते. सर्वस्व घालवल्यानंतर सर्व पाच पांडव काहीही तक्रार न करता आपल्या मोठ्या भावासह जंगलात राहण्यासाठी गेले. त्या रानात राहणारे तपस्वी ब्राह्मण पांडवांशी मोठ्या आदराने वागायचे. अर्जुनाने द्वंद्वात महादेवांना हरवले होते व त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून पाशुपतास्त्र मिळवले होते. सद्गुणी व न्यायी असा अर्जुन स्वर्गात जाऊन तेथील विद्या इंद्राकडून शिकून आला होता. अर्जुनाने कलकेय व पौलम यांना हरवून असे आशीर्वाद प्राप्त केले की तो अखंड विजयीच राहणार.
अर्जुनाने स्वर्गात जाऊन तेथे गोंधळ घालणाऱ्या असुरांचा नाश केला. भीम व इतर पांडव त्यांच्या मातेसह वैच्यवनात पोहोचले, जेथे कोणीही जाऊ शकत नाही. कौरव कर्णाबरोबर घोषयात्रेला गेले असताना त्यांना गंधर्वांनी पकडून बंदी केले व ते समजल्यावर पांडवांनी गंधर्वांना हरवून त्यांना मुक्त केले होते. यमांनी धर्मयक्षाचे रूप घेऊन युधिष्ठिराला प्रश्न विचारले व त्याची युधिष्ठिराने योग्य उत्तरे दिली होती. राजा विराटाकडे पांडव द्रौपदीसह राहत असताना कौरव त्यांना ओळखू शकले नाही. धृतराष्ट्राचे अनेक सेनापती अर्जुनाने एकट्याने हरवले होते. वासुदेव, ज्यांनी एका पावलात पृथ्वी ओलांडली होती, ते पांडवांचे समर्थक व पाठीराखा होते. मत्स्य देशाच्या राजाने त्याची गुणी कन्या उत्तरा अर्जुनाला सून म्हणून दिली होती. द्यूतात सर्व काही हरलेल्या युधिष्ठिराने 7 अक्षौहिणी सैन्य पुन्हा उभे केले होते. नारद म्हणाले की अर्जुन व कृष्ण नर नारायण आहेत व त्यांनी त्या दोघांना ब्रह्मस्थळी पाहिले होते. भगवान श्रीकृष्णाने कौरव व पांडव यांना एकत्र आणण्यासाठी कल्पना सांगितली, ती कौरवांनी स्वीकारली नव्हती. कर्ण व दुर्योधनाने श्रीकृष्णाला अटक करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना विश्वस्वरूप दाखवले होते. युद्धाच्या आधी जेव्हा कुंती अर्जुनाच्या रथाजवळ उभी राहून रडू लागली, तेव्हा श्रीकृष्णाने तिचे सांत्वन केले होते. वासुदेव, भीष्म, विदुर हे पांडवांचे सल्लागार होते. भारद्वाजाचा मुलगा द्रोणाचार्यांनी पांडवांना विजयी भव असा आशीर्वाद दिला होता. अर्जुनाला अग्निदेवांनी युद्धासाठी महाशक्तिमान गांडीव दिले होते. अर्जुन उदास होऊन रथातून उतरून खाली आला तेव्हा त्याला श्रीकृष्णाने विश्वरूप दाखवले होते. भीष्मांनी हजारो क्षत्रियांना युद्धभूमीवर मारले होते, पण त्यांनी युद्धात एकाही पांडवाला मारलं नाही. पांडव स्वतः युद्धात विजयी होतील असे तंत्र या युद्धात पांडवांनी वापरलं होतं. अर्जुनाने श्रीखंडीच्या पाठीमागे उभे राहून भीष्मावर हल्ला करून त्यांना जखमी केले होते. उत्तमातील उत्तम वंशाचा नाश करणारे महाप्रतापी भीष्म शरीरावर असंख्य जखमा घेऊन बाणांच्या बिछाईतेवर झोपले होते. वायू, इंद्र आणि सूर्य पांडवांचे मित्र म्हणून त्यांच्या बरोबर होते व गिधाडे त्यांच्यासाठी कौरवांच्या सैन्यावर धाडी घालत होते. महान योद्धा द्रोणाचार्याने एकाही पांडवाला जाणीवपूर्वक मारले नाही. अर्जुनाला मारण्यासाठी नेमलेले महारथी सर्व एकट्या अर्जुनाने मारून टाकले होते. आणि हा कुठल्या मूवीमधला सीन नव्हता, ही घडलेली घटना आहे.
तर विचार करा की अर्जुन किती पॉवरफुल असतील. कौरवांनी रचलेली कठीण व्यूहरचना अभिमन्यूने एकट्याने भेदली होती व तो त्यात शिरला होता. कौरव सेना अर्जुनाला मारू शकली नाही आणि अभिमन्यूला म्हणजे एकट्या लहान मुलाला 5 जणांनी मारून जल्लोष करत होते. अभिमन्यूच्या वधाचा वचपा काढण्यासाठी अर्जुनाने सैंधवाला स्वतः मारण्याची प्रतिज्ञा घेतली होती. अर्जुनाचे घोडे थकल्यावर पाणी पिऊन पुन्हा रथाला जोडून घेत होते. जोवर अर्जुनाचे घोडे पाणी प्यायचे तोवर अर्जुन त्याने मारलेले योद्धे मोजत असायचे. युयुधानाने द्रोणाचार्याच्या सैन्याला हत्तीच्या कळपाच्या मदतीने गोंधळात टाकले आणि मग श्रीकृष्णाने अर्जुनाला विश्रांतीसाठी नेलं होतं. इंद्राने कर्णाला शक्ती अस्त्र दिले होते. ते श्रीकृष्णाने युक्तिवाद करून घटोत्कचावर कर्णाला वापरायला लावले होते, जे कर्णाला अर्जुनाला मारण्यासाठी वापरायचे होते. युद्धाचे नियम मोडून धृष्टद्युम्नाने द्रोणाचार्यांना त्यांच्या रथात ते एकटे असताना मारले होते. नकुल एकटा अश्वत्थामाशी बरोबरीने लढला होता आणि अश्वत्थामाभोवती त्याच्या रथाने रिंगण घातले होते. यावरून इमॅजिन करा की ज्या नकुलबद्दल आपल्याला काही माहिती नाही ते किती पॉवरफुल असतील. द्रोणाचार्यांच्या वधानंतर अश्वत्थामाने नारायणास्त्र पांडवांविरुद्ध चुकीच्या रीतीने वापरले होते. दुशासनाला मारून त्याचे रक्त भीमाने सर्वांसमोर प्यायले होते, कारण त्याने द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळी तसा प्रणच घेतला होता आणि तसं करत असताना त्याला कोणीही विरोध केला नाही. कर्णाला अर्जुनाने ठार मारलं होतं. न्यायानेच वागणाऱ्या युधिष्ठिराने मोठ्या पराक्रमाने दुशासन आणि कृतवर्मा यांना मरू दिले. मद्रदेशाचा राजा जो श्रीकृष्णाशी लढण्या इतका पराक्रमी होता त्याला युधिष्ठिराने मारलं होतं. कौरव पांडववादाचा मूळ सूत्रधार व ज्याला जादू करण्याचे ज्ञान होते अशा शकुनीला सहदेवाने मारले होते. सहदेव हे खूप पराक्रमी होते, पण त्यांच्या पराक्रमाचा उल्लेख कुठेही दिसत नाही. तुम्हाला सहदेवांचा किंवा इतर कुठल्याही योद्ध्याचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर नक्की कमेंट करा, आम्ही त्यावर पण व्हिडिओ घेऊन येऊ. कौरवांचा मोठा भाऊ दुर्योधन युद्ध लढून थकला आणि एका तलावाच्या पाण्यात जाऊन लपला. त्यावेळेस सतत पैशाचा, सत्तेच्या गर्वात असणाऱ्या दुर्योधनाजवळ त्याचा रथ सुद्धा नव्हता. पांडव श्रीकृष्णासोबत त्या तलावाजवळ जाऊन घाबरलेल्या दुर्योधनाला घालून पाडून बोलत होते, तरी दुर्योधन त्याला उलट काहीही बोलत नव्हता. भीमाने श्रीकृष्णांच्या सल्ल्याने दुर्योधनाला गदायुद्धाने त्याच्या विरुद्ध जाऊन मारून टाकले.
भीमाने श्रीकृष्णाच्या सल्ल्याने दुर्योधनाला गदायुद्धनीतीच्या विरुद्ध जाऊन मारून टाकले. अश्वत्थामाने द्रौपदीच्या सर्व मुलांना ते झोपलेले असताना मारले होते, कारण तो त्यांना 5 पांडव समजत होता. भीम अश्वत्थामाचा पाठलाग करीत असताना अश्वत्थामाने ब्रह्मशिरा नावाचे गर्भ नष्ट करणारे अस्त्र वापरून उत्तरेच्या पोटातील गर्भाला इजा करण्याचा प्रयत्न केला होता. अर्जुन अश्वत्थामाचा पाठलाग करत असताना अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा अर्जुनाने दुसरे अस्त्र वापरून त्याला गोठवले होते. त्यामुळे अश्वत्थामाच्या कपाळातील मणी निखळून पडला होता. विराट कन्या उत्तराच्या गर्भाला अश्वत्थामाच्या अस्त्राने इजा झाल्यामुळे वेदव्यास आणि श्रीकृष्णांनी त्याला शाप दिला की तुझी कपाळावरील जखम भरणार नाही आणि तू सृष्टीच्या शेवटपर्यंत जिवंत राहशील. या सगळ्या गोष्टी संजयाला सांगितल्यावर धृतराष्ट्र म्हणतात, या सगळ्या गोष्टीवरून मला समजले होते की माझे पुत्र पांडवांना हरवू शकणार नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला गांधारी आपली मुलं, नातवंड, वडीलधारी मंडळी, भावंड आणि इतर नातेवाईक मारले गेल्यामुळे खूप दुःखी झाली होती व हे सर्व पांडवांच्यामुळे झाले होते. आता त्यांना कोणीही प्रतिस्पर्धी उरला नव्हता आणि ह्या भयंकर युद्धानंतर फक्त 10 जण जिवंत राहिले होते, 3 कौरवांचे व 7 पांडवांचे. बाकी 18 अक्षौहिणी क्षत्रिय मारले गेले होते. तुम्हाला अक्षौहिणी म्हणजे काय माहिती आहे का? खूप इंटरेस्टिंग आहे. एक अक्षौहिणी सैन्यामध्ये 21,870 रथ, 21,870 हत्ती, 65,610 घोडेस्वार, 1,09,350 पायदळ सैनिक असायचे. तर इमॅजिन करा 18 अक्षौहिणी सेना किती असेल. त्यावेळेस इतकी लोक मारली गेली म्हणजे हे आतापर्यंत सगळ्यात मोठं युद्ध असेल. त्यानंतर धृतराष्ट्र म्हणतात की ही परिस्थिती मला खायला उठली आहे, माझे मन विच्छिन्न झाले आहे. धृतराष्ट्र अशा रीतीने शोक करीत स्वतःच्या नशिबात दोष देत राहतात व स्वतःचा संयम हरवून बसतात आणि संजयाला बोलतात, हे सर्व झाल्यानंतर मला आत्महत्या करायची आहे. या जीवनातून मला कधीही सुख मिळणार नाही. संजय त्या दुःखाने हवालदिल झालेल्या राजाला बोलतो, तुम्हाला माहीत असेलच की या आधीसुद्धा अनेक राजे अशा रीतीने पराक्रम करून निघून गेले आहेत, ज्यांनी त्यांच्या पराक्रमाने जग जिंकले होते व ज्यांनी अनेक यज्ञ करून ब्रह्मांची पूजा केली, असे अनेक शेवटी काळाच्या ओघात नाहीसे झाले आहेत. त्यासाठी ही विधिरचना समजून आपण शांत व्हावे. त्यानंतर संजय सर्व पराक्रमी राजांची नावं सांगायला सुरुवात करतो.